गोंदिया शहरातील प्रवेश चौकात अपघाताला आळा बसणार, वाहतूक पोलिसांच्या पुढाकारानं लावण्यात आले ट्रॅफिक सिग्नल. गोंदिया शहरातील मुख्य प्रवेश चौक कोवडा नाका येथे अनेक अपघात होत असून मागील अनेक दिवसांपासून या परिसरातील लोकांची या चौकात ट्रॅफिक सिग्नल लावण्याची मागणी होती. या मागणीला दुजोरा देत जिल्हा वाहतूक पोलीस विभागाने पुढाकार घेत या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल लावण्यावर यश आले आहे व या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल सुरू झाले आहेत. आता या ठिकाणी होणाऱ्या अपघातांवर आळा बसणार, तर या कोवडा चौकात ट्रॅफिक सिग्नल लागल्याने नागरिकांना सुद्धा वाहतूक पोलिसांचे आभार मानले आहेत. ही माहिती नागेश भास्कर, पोलीस वाहतूक निरीक्षक यांच्याकडून प्राप्त.
गोंदियामधील कुडवा नाका येथे ट्रॅफिक सिग्नलची स्थापना झालेली आहे आणि कुडवा नाका हा गोंदिया शहराचा एक एंट्री पॉईंट आहे आणि सदर ठिकाणी वारंवार अपघात होत होते आणि नागरिकांची मागील 2 वर्षापासून मागणी होती की सदर ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल असावा. त्यानुसार गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून नगरपरिषदचे CO Shri Sandeep Chintalwar साहेब यांच्या पुढाकाराने आज रोजी कुडवा चौक येथे ट्रॅफिक सिग्नलची स्थापना करून त्या सिग्नलद्वारे वाहतूक नियमनाचे कार्य उत्कृष्टरित्या सुरू झालेले आहे आणि सदर ठिकाणी ही वाहतूक सिग्नलची फारच आवश्यकता होती, जी आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळे अपघातावर नक्कीच आळा बसणार आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.